नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपला आजचा हा जो व्हिडिओ होणार आहे तो एकदम खास होणार आहे, कारण आपण दररोज जे आहे ते रोपं भरताना किंवा लोडिंग अनलोडिंग असेल किंवा बॅगिंग रिबॅगिंग असेल याचे व्हिडिओ आपण पाहत असतो. पण आज आपण आता जे आपले 2 दिवसापूर्वी आपण जी राया हॉटेल म्हणून जे सॉरी राव हॉटेल म्हणून आहे आपलं देशमुख साहेबांचं, त्यांच्यासाठी जी झाडं लोडिंग केली होती लिंबूची, आणि ती लिंबूची झाडं त्यांनी खड्डे घेण्यापासून ते लास्ट झाड लावून आळवणी सोडण्यापर्यंत कसं नियोजन केलेलं आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सरा ज्यावेळेस रोपं घ्यायला आले त्यावेळेस रोपं सिलेक्टेड देण्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला व्हिडिओ बनवता नाही आला, कारण रोपांची संख्या कमी होती. पण आता जे झाडं लावताना त्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलेलं आणि हेच सगळं जे नियोजन आहे ते आपल्याला इतर झाडांनासुद्धा फॉलो करायचं असतं. तर आता हे ह्याच्यापुढं आपण जे दाखवणार आहे त्यांनी खड्डा कसा घेतलेला आहे, त्याच्यात शेणखत, लिंबोळी पेंड, थायमेट फॉरेट किंवा बाकी आळवणी वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कशा पद्धतीनं केलेल्या आहेत ते आपण ह्या पुढच्या आता व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण बघूया ह्यांनी कसं पुढचं जे नियोजन केलेलं आहे ते. नमस्कार.
तर मित्रांनो, बघू शकतोय आता आपण कोणत्या प्रकारचं प्लांट लावायचं असू द्या. आता ह्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल लिंबू आहे, तर सुरुवातीला आपल्याला खड्डे घ्यायचे आहेत. खड्डे घेत असताना आपण कोणत्या साईजची बॅगची रोपं घेतलेली आहेत हे पाहायचं आहे आणि त्यानुसार खड्डे घ्यायचे आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये असं सेंद्रिय खत टाकायचं आहे. आता सुरुवातीला इथं हे त्यांनी वापरलेलं आहे ते सेंद्रिय खताची बॅग आहे ती वापरलेली आहे, दुर्गा भूसुधारक म्हणून आहे. त्यानंतर त्याच्यावर लिंबोळी पेंड टाकायचं काम चालू आहे. आता खड्डे आता अशा रोपांच्या साईजनुसार घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये सेंद्रिय खत, लिंबोळी पेंड टाकायचं आहे आणि शेणखत असेल किंवा सेंद्रिय खत असेल ते एक पाटी, त्यानंतर निंबोळी पेंड एक ओंजळभर अशी टाकायची आहे. आणि आता याच्यामध्ये आपण विविध खतं वापरू शकतो. शेणखत.